नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या चौदा फेब्रुवारीच्या भागामध्ये काय झालं ते आपण बघणार आहोत. मित्रांनो, लग्न मंडपामध्ये अर्जुन सायलीसोबत ठामपणे उभा असतो. बाकी घरचे सगळे लोक सायलीला विरोध करत असतात. प्रियाला सायलीचा खूपच राग आलेला असतो. मित्रांनो, आता तिथे सुमनताई आलेली असते. तेव्हा प्रतापराव म्हणतात, अर्जुन, सायली तुझी बायको नाही. अरे, काही सेकंदात तुझं तन्वीशी लग्न झालं असतं. तेव्हा अर्जुन म्हणतो, पण ती माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक झाली असती डॅड. पूर्णाजीच्या वचनामुळे मी सायलीला भेटूही शकत नव्हतो. मित्रांनो, तेव्हा सायली म्हणते, मी गेली कित्येक दिवस तुम्हाला भेटायला धडपडते. मला हे सांगायचं होतं की फक्त आपण एकमेकांचे जोडीदार होऊ शकतो आणि कुठलीही तिसरी व्यक्ती आपल्यामध्ये येऊ शकत नाही. मित्रांनो, हे ऐकून अस्मिता लगेच म्हणते, म्हणजे अर्जुन तू तन्वीशी आता लग्न नाही करणार? मित्रांनो, प्रिया रडत असते. तेव्हा ती म्हणते, मला भीती होतीच, ही सायली इथे येऊन काहीतरी करणार. तसंही ती पूर्वीपासूनच माझं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करते. पण अर्जुन, मी तुला सांगते, जर आज आपलं लग्न नाही झालं तर तू पूर्णाजीला दिलेलं वचन मोडशील आणि तसं झालं आणि जर पूर्णाजीला काही झालं तर मला ते अजिबात सहन होणार नाही. मित्रांनो, रविराज सर प्रियाला समजवायला जातात तेव्हा अर्जुनला ते म्हणतात, अर्जुन, तू यापूर्वीसुद्धा हीच चूक केली होतीस. त्या जखमेतून बरं व्हायला माझ्या मुलीला दोन वर्षे लागली. आता ते विसरून ती पुन्हा लग्न करायला तयार झाली. आता तर पुन्हा तीच चूक केलीस तर सुभेदारांना दाखवायला कुठेही जागा ठेवणार नाही मी. मित्रांनो, रविराज सर खूप चिडलेले असतात. तेव्हा अश्विन त्यांना समजावतो आणि म्हणतो, काका, तू चिडू नकोस प्लीज, शांत हो. हे बघ, तसंही दादाला तन्वीशीच लग्न करायला लागणार आहे, कारण त्याने तसं पूर्णाजीला वचन दिलंय. मित्रांनो, हे ऐकून अर्जुन अश्विनला म्हणतो, अश्विन, मी ते वचन दिलं होतं, कारण तेव्हा पूर्णाजीच्या जीवाला धोका होता, पण ती आता बरी आहे. माझं पूर्णाजीवर प्रेम आहेच, पण माझी बायको आज अख्ख्या जगाशी लढून माझ्यापर्यंत आली. मी तिला दगा नाही देऊ शकत. मित्रांनो, अर्जुन त्याची बाजू मांडत असतो. त्यावेळी रविराज सर म्हणतात, मला माहिती होतं हे असंच होणार, म्हणूनच लग्नाला परवानगी देत नव्हतो. पण तन्वीला तिचं प्रेम परत मिळवायचं होतं आणि पूर्णाईला वचन निभवायचं होतं. मित्रांनो, हे ऐकून पूर्णाजी म्हणतात, अर्जुन, प्रतिमा इथं नसताना मी तिच्या वचनाचा मान राखला. आता ती परत इथं आली. माझ्यावरची जबाबदारी आता वाढली.
आता ते वचन मोडायला मला लावू नकोस. तेव्हा रविराज सर म्हणतात, अहो कशाला त्याच्यासमोर भीक मागताय पूर्णाई? तुम्ही आत्तासुद्धा वचन पूर्ण करायला अपयशी ठरलाय. तुम्ही फक्त तन्वीचाच अपमान नाही केला, तुम्ही प्रतिमाचाही अपमान केलाय. मित्रांनो, रविराज सर खूप चिडलेले असतात. तेव्हा प्रियाही रडायचं नाटक करत असते. मग प्रतिमा पुढे येते आणि म्हणते, या सगळ्याच्या मुळाशी तुम्ही मला दिलेले ते वचनच आहे ना पूर्णाई? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो बाळा, त्या वचनातून जोपर्यंत मी मुक्त होत नाही ना तोपर्यंत मला चैन नाही पडणार बघ. तेव्हा प्रतिमा म्हणते, तुम्ही त्या वचनातून मुक्त झालात पूर्णाई. मित्रांनो, हे ऐकून सगळ्यांना आश्चर्य वाटतं. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, म्हणजे? मग प्रतिमा पुन्हा त्यांना सांगते, म्हणजे अर्जुन आणि तन्वीच्या लग्नाचं वचन जे मला आठवतही नाही त्या वचनातून मी आज तुम्हाला मुक्त करते. मित्रांनो, हे ऐकून सायली व अर्जुन तर खूप खुश होतात. मित्रांनो, पूर्णाजींना असं वाटतं की प्रतिमाला राग आलेला आहे आणि म्हणून ती असं बोलते. म्हणून त्या हात जोडून प्रतिमाची माफी मागतात आणि म्हणतात, हे तू नाराज होऊन बोलतेस ना? हे बघ, तू काळजी नको करूस, मी अजूनही त्याला लग्नाला भाग पाडेन. मित्रांनो, प्रतिमा लगेच म्हणते, भाग पाडाल या शब्दातच सगळं आलं ना पूर्णाई. आपल्या मुलाने त्यांचं अख्खं आयुष्य त्यांच्या मनाविरुद्ध काढावं इतकं कुठलंच वचन मोठं नसतं. आज जर अर्जुनचं लग्न तन्वीशी झालं असतं तर एक नाही तीन आयुष्य उद्ध्वस्त झाली असतीत. आणि मला दिलेल्या वचनासाठी हे असं नाही चालणार. म्हणून पूर्णाई, तुम्ही वीस वर्षापूर्वी स्वतःला जे बंधन घालून घेतलं होतं त्यातून मी तुम्हाला मोकळं करते. मित्रांनो, हे ऐकून कल्पना लगेच म्हणते, प्रतिमा, या विश्वासघातकी मुलीसाठी तू तुझ्या मुलीच्या विरोधात जातेस? तेव्हा प्रतिमा तिला समजावते आणि म्हणते, नाही कल्पना, मी आता माझ्या दोन्ही मुलींचा विचार करते. अगं, अर्जुनचं तन्वीवर किंचितही प्रेम नाही हे सतत दिसत राहतं. मग तन्वीचा संसार सुखाचा कसा होईल? मित्रांनो, आता हे ऐकून प्रियाला राग येतो आणि ती पुढं येऊन म्हणते, आई, तुला हवं तेव्हा तू वचनातून मुक्त नाही होऊ शकत. पूर्णाजीने ठरवलंय म्हणजे ठरवलंय, तुला वचन पाळावंच लागेल. मित्रांनो, मग प्रतिमा तिला म्हणते, तुझा असा हट्ट आहे का बाळा? मग उत्तर ऐक, पूर्णाईंनी काय वचन दिलं होतं तन्वी, की त्यांच्या नातवाचं लग्न माझ्या लेकीशी होईल ना? मग सायली माझी लेकच आहे. तन्वी, सायलीने ती प्रत्येक गोष्ट माझ्यासाठी केली आहे जी एक मुलगी सख्ख्या आईसाठी करेल. म्हणून आज अर्जुनचं लग्न माझ्या लेकीशीच होतंय असं समजूया आपण. मित्रांनो, सायली लगेच प्रतिमाला म्हणते, प्रतिमा आत्या, मला माहीत होतं तुम्ही माझ्या पाठीशी आईसारखं उभं राहणार. तेव्हा रविराज सर लगेच म्हणतात, प्रतिमा, तू हे बरोबर करत नाहीस. तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करत आलोय मी, त्याचा गैरफायदा घेऊ नकोस. मित्रांनो, नागराजही लगेच चिडतो आणि म्हणतो, हो वहिनी, तुला वाटतंय तू न्याय वगैरे करतेस, पण तू आमचं नुकसानच करतेस. मित्रांनो, नागराज भावनेच्या भरात काहीतरी बोलून जातो. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुमचं कुठलं नुकसान काका? मित्रांनो, मग नागराज काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो, अरे तन्वी मुलगीसारखी आहे ना माझ्या, तिच्या आयुष्याचं नुकसान नाही का होत? मित्रांनो, मग सुमन त्याला थांबवते आणि म्हणते, अहो तुम्ही थांबा जरा, त्रागा करून घेऊ नका. भाऊजी आणि पूर्णाई मिळून निर्णय घेऊ देत. तेव्हा अर्जुन म्हणतो, पूर्णाजी, तू एका वचनात अडकली होतीस म्हणून तू मला दुसऱ्या वचनात अडकवलंस, पण प्रतिमा आत्याने आत्ताच माझ्या आणि तन्वीच्या लग्नातून तुला मुक्त केले. मग आता मला माझं सात जन्मांचं वचन निभावू दे. मित्रांनो, सगळे फक्त गप्प ऐकत असतात, काहीच बोलत नाहीत. अर्जुन म्हणतो, माझं जिच्यावर प्रेम आहे तिच्यासोबत लग्न करण्याची परमिशन दे. मित्रांनो, आता प्रिया परत चिडते आणि म्हणते, हा फक्त परमिशन मागण्याचं नाटक करतोय. अर्जुन, तू किती स्वार्थी झालायस रे. पूर्णाजीच्या तब्येतीची जराही तुला काळजी नाही. तिला या वयात असले धक्के सहन होणार आहेत का? तेव्हा अर्जुन म्हणतो, तू मध्ये पडू नकोस तन्वी, मी माझ्या आजीशी बोलतोय. मित्रांनो, मग प्रिया परत म्हणते, तुझी चूक नाही रे, त्या नीच मुलीने तुला आंधळं केलंय. दुसऱ्याच्या घरात शिरायचं आणि श्रीमंत मुलांना जाळ्यात ओढायचं. ही एक बाजारू मुलगी आहे. मित्रांनो, तन्वीच्या ह्या बोलण्याने अर्जुनला खूप राग येतो आणि सायलीला मात्र खूप वाईट वाटतं. आता प्रतिमाला पण खूप राग येतो. ती पुढं येते आणि प्रियाच्या थोबाडीत लावते. मित्रांनो, प्रिया सायलीला मूर्खासारखं काहीतरी बडबडली म्हणून प्रतिमा तिच्या कानाखाली लावते आणि हे सगळे आश्चर्याने बघत असतात. तेव्हा प्रतिमा तन्वीला म्हणते, तन्वी, जिभेला आवर घाल. हे असलं काहीतरी बोलून तू सायलीची नाही, स्वतःची लायकी दाखवून देतेस. मित्रांनो, रविराज प्रियाला खाली बसवतात आणि तिला समजवतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, मी मिसेस सायलीसोबत पुन्हा लग्न करतोय. तुमची परमिशन मागून बघितली पण ती नाही मिळाली, म्हणून काही बिघडत नाही आमचं. मित्रांनो, हे ऐकून परत सगळ्यांना धक्का बसतो. अर्जुन कोणाचंच काहीच ऐकत नसतो. तो सायलीला म्हणतो, आत्तापासून तुमचं आणि माझं एक वेगळं आयुष्य असेल, चला. तेव्हा सायली म्हणते, थांबा, मला आता असं लग्न नाही करायचं. याआधी आपण केलं होतं तेव्हा आपली माणसं नव्हती तिथे, आता मला आपली माणसं हवी आहेत. मित्रांनो, अर्जुन तिला म्हणतो, ते शक्य नाही सायली, चला. तेव्हा अर्जुन तिला घेऊन बाहेर जात असतो. इतक्यात प्रतिमा त्याला थांबवते.
आणि म्हणते, अरे तू आत्तापर्यंत प्रत्येक गोष्ट सायलीच्या मनासारखी केलीस, मग हे सुद्धा तिच्या मनासारखं होऊ देत ना. तेव्हा मित्रांनो, चैतन्यही पुढे येतो म्हणतो, अर्जुन, प्रतिमा आत्या म्हणते ते बरोबर आहे. तुमचे लग्न सगळ्या नातेवाईकांसमोरच व्हायला हवं, म्हणजे परत कोणी आधीसारखी शंका घेणार नाही. मित्रांनो, चैतन्याचं हे म्हणणं अर्जुन आणि सायलीला पटतं, तेव्हा ते दोघंही होकार देतात. मग अर्जुन सायलीला घेऊन बोहल्यावर जात. मित्रांनो, आता अर्जुन आणि सायलीचं लग्न होणार हे समजल्यानंतर रविराज सर उठतात. मित्रांनो, अर्जुन गुरुजींना म्हणतो, गुरुजी लग्नाचे विधी सुरू करूया चला. तेव्हा आता प्रताप म्हणतो की हे दोघं जर इथेच निर्लज्जासारखे लग्न करणार असतील ना, तर आपण इथे थांबण्यात काहीच अर्थ नाही, चला. तेव्हा कल्पनाही म्हणते, हो ना, मला पण हे बघायची अजिबात इच्छा नाही, चला निघूयात आपण. मित्रांनो, रविराज सरही म्हणतात, सुमन, नागराज चला, प्रतिमाला थांबायची इच्छा असेल तर ती थांबू देत, आपण जाऊयात सगळे. मित्रांनो, आता सगळे बाहेर जात असतात तेव्हा चैतन्य पटकन हॉलचा दरवाजा बंद करतो. तेव्हा प्रिया रागवते आणि म्हणते, हे सगळं काय चाललंय, जाऊ दे आम्हाला. तेव्हा मग कुसुम म्हणते, कधीतरी दुसऱ्याच्या आनंदात आनंद मानायला शिक गं. सायली तुझ्या बालपणीची मैत्रीण आहे ना, हसत हसत तिच्या लग्नात सहभागी हो. मित्रांनो, मग चैतन्यही सांगतो, मी इथे असलेल्या सगळ्या मोठ्या माणसांची माफी मागतो, पण आता अर्जुन सायलीचं लग्न झाल्याशिवाय मी दार उघडणार नाही. मग पूर्णाजी म्हणतात, चैतन्य दार उघड, आम्हाला बाहेर जाऊ दे. तेव्हा चैतन्य सांगतो, सॉरी आजी. तेवढ्यात प्रतिमा म्हणते, पूर्णाई, प्रताप, कल्पना, रविराज, मी तुमच्यापुढे हात जोडते. आज अर्जुन आणि सायलीचं लग्न तुमच्या समक्ष होऊ द्यात, तेवढं कराल ना माझ्यासाठी? मित्रांनो, प्रतिमा या सगळ्यांना विनंती करत असते. सगळे गप्पच असतात, काहीच बोलत नाहीत. आता मित्रांनो, अर्जुन खूप खुश झालेला असतो. तेव्हा तो म्हणतो, चला गुरुजी, लग्नाचे विधी परत सुरू करायला. सुमन काकी, तुम्हाला माझ्या लग्नाचे हसरे फोटो हवे होते ना, आता बघा कसे स्माइलिंग फोटो येतात ते. मित्रांनो, मग सायली व अर्जुन पाटावर बसतात आणि गुरुजी लग्नाचे विधी सुरू करतात. आता कुसुम सायलीसाठी लग्नाचे साहित्य घेऊन आलेली असती. नंतर ती सायलीला लग्नासाठी तयार करते. मित्रांनो, कुसुम आणि विमल दोघीजण मिळून सायलीला मंडोळ्या बांधतात. नंतर कुसुम अर्जुन आणि सायलीची लग्नगाठ बांधते. तेव्हा अर्जुन आणि सायली खूप खुश होतात. गुरुजी लग्नाचे विधी सुरू करतात. मित्रांनो, अर्जुन सायलीचं लग्न होत असताना इकडे प्रिया खूप रागावलेली असते, खूप चिडलेली असते. ती स्वतःच्या मंडवळ्या सोडून टाकते. मित्रांनो, इकडे अर्जुन आणि सायलीच्या लग्नाचे विधी गुरुजींनी सुरू केलेले असतात. इतक्यात दरवाजाचा आवाज ऐकून चैतन्य दार उघडतो. तेव्हा चक्क मधुभाऊंना बघून त्यालाही खूप बरं वाटतं.
ते आल्यानंतर पुढे येतात तेव्हा प्रतिमाला नमस्कार करतात आणि मधुभाऊंना बघून सायली तर खूप खुश होते आणि म्हणते, मधुभाऊ तुम्ही आलात? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, काही झालं तरी बापाचं काळीज आहे गं, लेकीच्या पाठवणीसाठी आल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, सायली अर्जुन आनंदाने विधी करत असतात. बाकी कल्पना, प्रताप, रविराज, नागराज हे सगळे रागात उभे असतात. तेव्हा प्रतिमाही खूप खुश असते. नंतर अर्जुन सायलीला मंगळसूत्र घालतो तेव्हा सायली खूप खुश होते. ती अर्जुनकडे प्रेमाने बघत असते आणि अर्जुनही तिच्याकडे बघतो. दोघांची इच्छा अखेर पूर्ण होते. सायली आणि अर्जुनचं लग्न होतं. चैतन्यही खूप खुश असतो. अर्जुन व सायली मधुभाऊ आणि प्रतिमाकडे बघतात तेव्हा ते लांबूनच त्या दोघांना आशीर्वाद देतात. हे बघून अर्जुन आणि सायली खुश होतात. मित्रांनो, प्रियाला आता ह्यांचं लग्न झाल्यामुळे खूपच राग आलेला असतो. अर्जुन सायली मात्र खूप आनंदात असतात. मित्रांनो, आजचा भाग येथेच संपलेला आहे. आता उद्याच्या भागामध्ये मधुभाऊ सायलीचे कन्यादान करणार आहेत. त्यानंतर बाकीचे विधी होऊन अर्जुन आणि सायलीचं लग्न पार पडणार आहे. नंतर अर्जुन सायलीला घेऊन घरी जातो, पण तिला घरामध्ये घेत नाहीत. दोघांनाही घराबाहेर काढलं जातं. बघूयात मग अर्जुन आणि सायली पुढे काय करतायत ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.